राम राम मंडळी, आलो सकाळी जाता. इकडे बघा, हे पाला काढला आता बकरांना. हे बघू शकता, हे असा पाला काढा लागतोय. शेतकऱ्याचं लय अवघड आहे मित्रांनो. शेळी पालन पण इतकं काही सोपं नाही. सकाळी 7 वाजता येऊन पाला काढा लागतो. आणि हे बघा आपला हत्यार, असा शेंड्यावरचा पण हाणताय हत्यार आहे. 300 रुपयाचा इळा आहे मित्रांनो ह्यो. असा इळा आहे काय साटक्यात केवढी डांगी असू दे तुम्ही, काय साटक्यात उडून टाकते ती लगे. हे शेळी पालनामध्ये असे हत्यारं ठेवावंच लागतात, कारण की हे बघा वरच्या डांग्या सगळ्या हाणून टाकल्या. कटा कट करा कट डांग्या मोडत आहेत. सकाळी यावं लागतंय आणि असं नियोजन लावावं लागतं मित्रांनो. आता हे पाला घेऊन जायचं, बकरांना टाकायचं, त्याच्यानंतर शेळ्यांना गवत आणायचं, गवत टाकायचं, त्याच्यानंतर पोलंग करायचं. चालूच राहतं काम एक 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 एक. आता चला आपण पाला घेऊन जाणार आहोत. समोरचं प्रोसिजर दाखवतो तुम्हाला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो.